नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचा ITI electrician किंवा वायरमॅन झालेला आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये महावितरण, महापारेषण आणि महानिर्मितीमध्ये जागा निघालेल्या आहेत. तर या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Power System हा टॉपिक घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ज्या महावितरण, महापारेषण आणि महानिर्मितीच्या परीक्षा IBPS पॅटर्ननुसार होणार आहेत. तर IBPS पॅटर्ननुसार परीक्षेमध्ये कसे क्वेश्चन येतात हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि पॉवर सिस्टीमवरती सगळ्यात जास्त या परीक्षेमध्ये तुम्हाला IBPS पॅटर्ननुसार प्रश्न येतात, तर ते प्रश्न कसे सोडवायचे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओमध्ये Power System हा टॉपिक बघायचा आहे. ठीक आहे, तर Power System म्हणल्यानंतर तुम्हाला पॉवर सिस्टीम मध्ये म्हणजे इलेक्ट्रिसिटी आपण जनरेट कशी करतो, म्हणजे इलेक्ट्रिसिटी आपण तयार कशी करतो, मग ती ट्रान्समिट कशी करायची, ठीक आहे, मग त्याच्यानंतर ते डिस्ट्रीब्यूट कशी करायची आणि ती इलेक्ट्रिकल एनर्जी युटिलाइज कशी करायची, हे सगळं या सगळ्याचा अभ्यास म्हणजेच काय Power System. तर आपल्याला ही या ठिकाणी मी एक डायग्राम ड्रॉ केलेली आहे, त्या डायग्राम थ्रू आपल्याला डिटेलमध्ये समजून घ्यायचं आहे इलेक्ट्रिसिटी जनरेट कशी होते, किती व्होल्टेज त्या ठिकाणी असते, इलेक्ट्रिसिटी ट्रान्समिट कशी होते, इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्यूट कशी होते आणि इलेक्ट्रिसिटी आपण युटिलाइज कुठे कुठे करतो आपण आणि किती व्होल्ट असते. तर त्याच्यामध्येच पूर्ण आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. प्रायमरी ट्रान्समिशन म्हणजे काय आणि त्याचं व्होल्टेज रेटिंग किती असते, सेकंडरी ट्रान्समिशन म्हणजे काय, त्याचं व्होल्टेज रेटिंग किती असते, त्याच्यानंतर प्रायमरी डिस्ट्रीब्युशन म्हणजे काय आणि प्रायमरी डिस्ट्रीब्युशनचं व्होल्टेज किती असते आणि सेकंडरी डिस्ट्रीब्युशन म्हणजे काय, सेकंडरी डिस्ट्रीब्युशनचं व्होल्टेज किती असते, हे सगळं डिटेलमध्ये आपल्याला बघायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या ठिकाणी हे आहे अल्टरनेटर, ठीक आहे, अल्टरनेटर GS, ठीक आहे, GS. एका विद्यार्थ्यांना म्हणलं GS म्हणजे गेंडा स्वामी, ठीक आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे गेंडा स्वामी नाही, हे काय आहे या ठिकाणी जनरेटिंग स्टेशन आहे. ठीक आहे, तर आपण कशाच्या रिलेटेड सब्जेक्ट आपण स्टडी करायलो, ठीक आहे. इथं तुम्हाला काय या डायग्राम मध्ये या ठिकाणी कुठला विलन, कुठला हिरोईन, कुठला हिरो दिसत आहे का? हे का मूवी मधलं विलनचं नाव आहे का? नाही. तर हे काय आहे, जनरेटिंग स्टेशन आहे. काय आहे, जनरेटिंग स्टेशन. त्याला आपण शॉर्टकट मध्ये मी GS लिहिलेला आहे, जनरेटिंग स्टेशन. ठीक आहे, मग ह्या जनरेटिंग स्टेशनचं काय काम आहे, ठीक आहे, तर जनरेटिंग स्टेशनचं काम काय आहे, त्याचं नावच आहे जनरेट, म्हणजे तयार करणे, इलेक्ट्रिसिटी तयार करणे. मग इलेक्ट्रिसिटी तो तयार करतो. ठीक आहे, जनरेटिंग स्टेशन कोणकोणते आहेत, तर आपल्याला जनरेटिंग स्टेशन भरपूर टाईपचे वेगवेगळे जनरेटिंग स्टेशन्स आहेत. थर्मल पॉवर प्लांट आहेत, हायड्रो पॉवर प्लांट आहेत, न्यूक्लिअर पॉवर प्लांट आहेत, विंड पॉवर प्लांट आहेत. ठीक आहे, भरपूर टाईपचे पॉवर प्लांट्स आहेत. ते म्हणजे जनरेटिंग स्टेशन, म्हणजे त्या ठिकाणी आपण इलेक्ट्रिसिटी जनरेट करतो. ठीक आहे, मग किती वोल्टमध्ये इलेक्ट्रिसिटी जनरेट करतो? तर आपण बघा 11 किलो वोल्ट किंवा 21 किलो वोल्ट इलेक्ट्रिसिटी आपण जनरेट करतो. ठीक आहे, किती वोल्ट जनरेट करतो? 11 किलो वोल्ट किंवा 21 किलो वोल्ट. तुम्हाला परीक्षेमध्ये IBPS pattern नुसार प्रश्न येतो. ठीक आहे, जनरेटिंग स्टेशनचं जनरेटिंग व्होल्टेज किती असते? ठीक आहे, तर खाली ऑप्शन वेगवेगळे दिले जातात, तर हे करेक्ट ऑप्शन आहे 11 किलो वोल्ट किंवा 21 किलो वोल्ट, 11 किलो वोल्ट किंवा 21 किलो वोल्ट. ठीक आहे, तर हे झालं जनरेटिंग स्टेशनचं व्होल्टेज. ठीक आहे, मग त्याच्यानंतर इथं हा ट्रान्सफॉर्मर यूज केलो आपण. ठीक आहे, हा ट्रान्सफॉर्मर यूज केलो, पण ट्रान्सफॉर्मर पैकीच हा कोणता ट्रान्सफॉर्मर आहे? तर हा ट्रान्सफॉर्मर आहे स्टेप अप. कोणता ट्रान्सफॉर्मर आहे? स्टेप अप. ठीक आहे, स्टेप अप ट्रान्सफॉर्मर आहे. ठीक आहे, स्टेप अप ट्रान्सफॉर्मर. ठीक आहे, आता स्टेप अप म्हणल्यानंतर तुम्हाला थम्सअप माहिती आहे. ठीक आहे, थम्सअप. ठीक आहे, स्टेप अप म्हणजे सेकंडरीचं व्होल्टेज तो काय करतो? वाढवतो. ठीक आहे, त्याला म्हणायचं step up transformer. Step up transformer म्हणजे प्रायमरीचं व्होल्टेज किती आहे? 11 किलो व्होल्ट किंवा 21 किलो व्होल्ट. मग सेकंडरीचं व्होल्टेज किती मिळू शकते तुम्हाला? 750 किलो व्होल्ट किंवा 400 किलो व्होल्ट किंवा 220 किलो व्होल्ट. ठीक आहे, ज्या टाईपचा ट्रान्सफॉर्मर आहे त्या टाईपचं सेकंडरी व्होल्टेज तुम्हाला मिळते. ठीक आहे, तर हे कसं मिळते? स्टेप अप म्हणजे सेकंडरी वाइंडिंगला नंबर ऑफ टर्न्स, ठीक आहे, जेवढे जास्त असतील, ठीक आहे, तर तेवढं जास्त व्होल्टेज तुम्हाला मिळते. बघा इथं तुम्ही जर काळजीपूर्वक या डायग्राम मध्ये ऑब्झर्व केला तर इथं नंबर ऑफ टर्न्स हे जे कमी आहेत प्रायमरीचे आणि सेकंडरीचे नंबर ऑफ टर्न्स हे जास्त आहेत. ठीक आहे, म्हणजे सेकंडरीचे टर्न्स जास्त तर सेकंडरीचं व्होल्टेज जास्त. ठीक आहे, तर हा कन्सेप्ट आहे स्टेप अप ट्रान्सफॉर्मरचा, म्हणजे व्होल्टेज तो काय करतो? वाढवतो. ठीक आहे, जसं आपण थम्सअप म्हणतो, ऍड मध्ये तुम्हाला दिसते थम्सअप पिल्यानंतर कुठूनही उड्या मारू शकतो आपण, 200 फुटाहून 400 फुटाहून. ठीक आहे, तसं ह्या ठिकाणी हा ट्रान्सफॉर्मर सुद्धा स्टेप अप म्हणल्यानंतर, ठीक आहे, लगेच तो ट्रान्सफॉर्मर विचारतो तुम्हाला किती व्होल्ट पाहिजे. ठीक आहे, तर मग <clears throat> किती व्होल्ट पाहिजे म्हणल्यानंतर आपण त्या ठिकाणी नंबर ऑफ टर्न्स किती आहेत तर त्याच्यावरनं नंबर ऑफ टर्न्स जर जास्त असतील तर जास्त व्होल्टेज मिळते, नंबर ऑफ टर्न्स कमी असतील तर कमी व्होल्टेज मिळते. तर हा झाला स्टेप अप ट्रान्सफॉर्मर. ठीक आहे, मग स्टेप अप ट्रान्सफॉर्मर आपण जनरेटिंग स्टेशनमध्ये इलेक्ट्रिसिटी जनरेट केलो, step up transformer voltage level increase केलो, मग आता ते ट्रान्समिशन लाईननी आपण ट्रान्समिट करतो. ठीक आहे, ट्रान्समिशन लाईननी. ठीक आहे, मग ह्या ठिकाणी जनरेटिंग जनरेटिंग स्टेशनमध्ये जे व्होल्टेज आपण तयार केलं तेच व्होल्टेज का ट्रान्सफर करत नाहीत? तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ज्या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी जनरेट करतो तिथून 400 किलोमीटर 500 किलोमीटर त्या अंतरावर इलेक्ट्रिसिटीचा यूज करायचा. जिथं जनरेट केलं तिथं तर आपल्याला ते तर त्या ठिकाणी तर डिस्ट्रीब्यूट करतोच आपण, पण तितकी रिक्वायरमेंटच नसते तिथं. ठीक आहे, ज्या ठिकाणी जास्त रिक्वायरमेंट आहे, ज्या ठिकाणी खूप मोठे मोठे शहर आहेत तिथं आपल्याला ती इलेक्ट्रिसिटी पाठवायची आहे. मग ते जवळ आहेत का शहर जिथून तयार करतो तिथं, काही ठिकाणी जवळ आहेत, काही ठिकाणी लांब आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळे आपण स्टेप अप करतो, कारण की ते लोड पर्यंत म्हणजे लास्ट पर्यंत इलेक्ट्रिसिटी ट्रान्समिट व्हायला पाहिजे, लास्ट लोडला इलेक्ट्रिकल एनर्जी आपल्याला मिळायला पाहिजे, म्हणून आपण स्टेप अप करतो. ठीक आहे, त्याच्यानंतर हे झालं प्रायमरी ट्रान्समिशन. आता प्रायमरी ट्रान्समिशन इथं व्होल्टेज रेटिंग बघा, प्रत्येकाची या ठिकाणी व्होल्टेज रेटिंग प्रत्येक लेवलला थोडी चेंज होत राहते. जसा प्रश्न येईल परीक्षेमध्ये त्यानुसार तुम्हाला ते सॉल्व्ह करायचं आहे. ठीक आहे, आता इथं मी 400 किलोवोल्ट लिहिलं प्रायमरी ट्रान्समिशन मध्ये, इथं 750 किलोवोल्ट सुद्धा असू शकते, 400 किलोवोल्ट सुद्धा असू शकते किंवा 220 किलोवोल्ट सुद्धा असू शकते. म्हणजे हे प्रायमरी ट्रान्समिशनचे व्होल्टेज रेटिंग्स आहेत. तर प्रश्न जसा आला तसा तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, मग त्याच्यानंतर आपण काय करतो, पुन्हा इथे एक ट्रान्सफॉर्मर वापरतो. आता इथं ट्रान्सफॉर्मर कोणता वापरलेला आहे, स्टेप डाऊन. ठीक आहे, step down transformer. Step down transformer म्हणजे काय, तो स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर काय करतो, तर व्होल्टेज लेवल तो कमी करतो. ठीक आहे, म्हणजे इथं प्रायमरीचे नंबर ऑफ टर्न्स काय आहेत, जास्त आहेत आणि सेकंडरीचे नंबर ऑफ टर्न्स कमी आहेत. म्हणजे ह्या ठिकाणी 400 किलो व्होल्टचं 132 किलो व्होल्ट आहे किंवा 400 किलो व्होल्टचं 220 किलो व्होल्ट आहे किंवा 66 किलो व्होल्ट आहे किंवा 33 किलो व्होल्ट आहे. ठीक आहे, तर असं या ठिकाणी आपण याचं कमी व्होल्टेज करू शकतो. फक्त जनरेटिंग स्टेशनच्या ठिकाणीच स्टेप अप ट्रान्सफॉर्मर वापरतो आणि बाकीच्या ठिकाणी आपण स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर आपण वापरतो. ठीक आहे, तर हा झाला स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर. तर हे व्होल्टेज रेटिंग लक्षात ठेवा. ठीक आहे, मग आता हे जे व्होल्टेज रेटिंग आहे ह्या व्होल्टेज रेटिंगला आपण सेकंडरी ट्रान्समिशन म्हणतो. ठीक आहे, कोणती ट्रान्समिशन म्हणतो, सेकंडरी ट्रान्समिशन. ठीक आहे, हे सेकंडरी ट्रान्समिशन आहे, राईट, सेकंडरी ट्रान्समिशन. मग पुन्हा अजून एक ट्रान्सफॉर्मर आपण वापरलो. ठीक आहे, स्टेप डाऊनच ट्रान्सफॉर्मर आहे, म्हणजे प्रायमरीचे नंबर ऑफ टर्न्स ट्रान्सफॉर्मरचे जास्त आहेत आणि सेकंडरीचे नंबर ऑफ टर्न्स कमी आहेत, म्हणून तर आपण त्याला स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर म्हणतो. तो व्होल्टेज लेवल हाय व्होल्टेजचा लो व्होल्टेजमध्ये कन्वर्ट करतो. तर हा झाला ट्रान्सफॉर्मर. ठीक आहे, मग हा कितीचा किती करतो, 33 किलो वोल्टचं 11 किलो वोल्ट म्हणजे 33 बाय 11 किलो वोल्टचं सबस्टेशन आहे. ठीक आहे, म्हणजे ह्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर आहे. तर हे या ठिकाणी तुम्हाला हे अशा टाईपमध्ये व्होल्टेज कमी करून मिळते. ठीक आहे, 66 असेल तर 66 बाय 33, 33 बाय 11 असे तुम्हाला वेगवेगळ्या टाईपचे सबस्टेशन बघायला मिळतात. ठीक आहे, 220 kilo volt by 132 kilo volt हा सबस्टेशन असतो. त्या ठिकाणी तुम्हाला 220 132 करून मिळते. मग 132 किलो वोल्ट बाय 66 म्हणजे 132 66 किलो वोल्ट, 66 म्हणजे 66 बाय 33 किलो वोल्ट. ठीक आहे, म्हणजे असं व्होल्टेज लेवल प्रत्येक स्टेजला आपण कमी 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 करत येत होतो. ठीक आहे, मग हे व्होल्टेजेस जे आहेत 33 बाय 11 किलो वोल्ट, हे 11 किलो वोल्ट आपण कुठे वापरतो? समजा इथं बघा या ठिकाणी कनेक्शन दाखवलेलं आहे. जसं एखादं खूप मोठं कॉलेज असेल तर आपण त्याला काय करतो, डायरेक्ट 11 किलो वोल्टचं सप्लाय त्या ठिकाणी देऊन टाकतो आणि तिथे एक ट्रान्सफॉर्मर कनेक्ट करतो. ठीक आहे, 11 किलो वोल्ट इनपुट असते आणि त्याचं आउटपुट त्या ठिकाणी तुम्हाला 3 फेज असेल तर ह्या ठिकाणी 440, सिंगल फेज आपल्याला घ्यायचा असेल तर एक phase with respect to neutral connect करून आपण घेतो. ठीक आहे, किंवा खूप मोठं हॉस्पिटल असेल तर त्या ठिकाणी आपण डायरेक्ट 11 किलो वोल्ट देतो. ठीक आहे, किंवा खूप मोठं कमर्शियल कॉम्प्लेक्स असेल त्या ठिकाणी सुद्धा आपण 11 किलो वोल्टचं कनेक्शन देतो. ठीक आहे, तर हे झालं 11 किलो वोल्ट आपण डायरेक्ट जे खूप मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स असतील, कॉलेजेस असतील, मॉल असेल, सिनेमा थिएटर असेल तर त्या ठिकाणी आपण 11 किलो वोल्टचं कनेक्शन देतो. ठीक आहे, किंवा तुमच्या गावामध्ये जी गल्ली आहे तुमची, ठीक आहे, किंवा एखादं गाव आहे, गावामधला काही एरियाला 11 किलो वोल्टचं कनेक्शन दिल्या जाते. ठीक आहे, तर त्याच्या व्यतिरिक्त किंवा अंबानीचं घर आहे, टाटाचं घर आहे, ठीक आहे, <clears throat> बिर्लाचं घर आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा त्यांचं घर म्हणजे आपल्यासारखं असते का, 2 बल्ब, 2 फॅन, एक टीव्ही, एक कूलर, एक फ्रीज, एक एसी. ठीक आहे, त्यांच्या घरामध्ये खूप सारं लोड असते. मग त्यांच्यासाठी सुद्धा आपण काय करतो, 11 किलो वोल्टचं कनेक्शन देऊन टाकतो. ठीक आहे, म्हणजे डायरेक्ट 11 किलो वोल्टचं कनेक्शन देतो. तर हे झालं या ठिकाणी प्रायमरी डिस्ट्रीब्युशन. याला काय म्हणायचं, प्रायमरी डिस्ट्रीब्युशन. प्रायमरी डिस्ट्रीब्युशन मध्ये व्होल्टेज रेटिंग हे लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यानंतर सेकंडरी डिस्ट्रीब्युशन म्हणजे जे तुम्हाला 11 किलो वोल्टचा तुमच्या गावातल्या गल्लीमध्ये जो ट्रान्सफॉर्मर आहे, ठीक आहे, 11 किलो वोल्ट त्याला इनपुट दिलेला आहे आणि त्याचा आउटपुट तुम्हाला 440 वोल्ट मिळते. ठीक आहे, म्हणजे 3 फेज. ठीक आहे, तर ते 3 फेज कनेक्शन जे आहे त्या 3 फेज कनेक्शन वरून आपल्या घरी जे कनेक्शन घेतो तर त्या 3 फेज वरून एक phase with respect to neutral ते एनर्जी मीटर मध्ये कनेक्शन येते. एनर्जी मीटर मधून मेन डिस्ट्रीब्युशन बोर्ड मध्ये घेतो आपण, मग तिथून पूर्ण घरी आपल्या घरामध्ये जे काही <clears throat> सगळ्या ठिकाणी जे कनेक्शन्स द्यायचे आहे, पार्किंगमध्ये, हॉलमध्ये, बेडरूममध्ये, किचनमध्ये, सगळ्या ठिकाणी आपण तिथून इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्यूट करतो. ठीक आहे, म्हणजे 230 व्होल्ट आपल्याला ती एनर्जी लागते. ठीक आहे, मग आपण जेवढी एनर्जी कन्झ्युम केलो, जेवढी एनर्जी आपण यूज केलो इलेक्ट्रिकल एनर्जी, त्याच्यानुसार आपल्याला बिल येते, ते बिल आपण MSEB ला पे करतो. म्हणजे इथं लो व्होल्टेज डिस्ट्रीब्युटर आहे. ठीक आहे, म्हणजे गल्लीमधले हे घराचे कनेक्शन आहे. ठीक आहे, <clears throat> तर हे वेगवेगळ्या कस्टमरचे, कंझ्युमरचे घरं आहेत. ठीक आहे, <clears throat> तर हे समजा मिस्टर रजनीकांतचं घर, मिस्टर <clears throat> या ठिकाणी अक्षयचं घर, या ठिकाणी मिस्टर अविनाशचं घर. ठीक आहे, हे असे सगळे प्रत्येकाचे घरं आहेत, त्या ठिकाणी कनेक्शन दिलेलं आहे आणि ते त्याच्यानुसार त्यांना ते इलेक्ट्रिसिटी कन्झ्युम करतात, त्याच्यानुसार त्यांना बिल पे करावं लागते. ठीक आहे, तर हे टोटल झालं Power System. ठीक आहे, तर इलेक्ट्रिकल पॉवर सिस्टीममध्ये इलेक्ट्रिसिटी जनरेट होते, मग आपण primary transmission, secondary transmission, primary distribution, secondary distribution हे सगळं तुम्हाला म्हणजे मेन म्हणजे ह्याच्यामधलं प्रत्येक स्टेजला तुम्हाला व्होल्टेज लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, व्होल्टेज रेटिंग लक्षात ठेवायचं आहे. त्या व्होल्टेज रेटिंगवरती IBPS पॅटर्ननुसार परीक्षेमध्ये आतापर्यंत बऱ्याच वेळेस प्रश्न आलेले आहेत, याही वेळेस प्रश्न येऊ शकतात. ठीक आहे, तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा होता Power System या डायग्रामवरती डिटेल व्हिडिओ. तर याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला आता जनरेटिंग स्टेशन, त्याच्यानंतर ट्रान्सफॉर्मर, जनरेटिंग स्टेशनमध्ये जो जनरेटर मेन पार्ट आहे तो या ठिकाणी तुम्हाला मी शिकवणार आहे डिटेलमध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर ट्रान्सफॉर्मर डिटेलमध्ये घेणार आहे. ठीक आहे, तर हा होता आपला हा फर्स्ट व्हिडिओ कशावरचा, पॉवर सिस्टीमवरचा. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि मॅक्सिमम तुमच्या मित्रांना या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि <clears throat> तुम्हाला काही याच्यामध्ये डाऊट्स असतील तर नक्की कमेंट करा, त्या कमेंटचा रिप्लाय दिला जाईल. तर धन्यवाद मित्रांनो, या ठिकाणी आपण इथंच थांबूया, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.